आज आली पौर्णिमा चांदण्याची, दूध पिण्याची ही रात. लक्ष्मी येवो घरी घरोघरी आज मिळो सुखाचा थाट. निळ्या नभात चांदणे दुधात खिरीचा स्वाद. कोजागिरीच्या ह्या रात्री मिळो सुखाचा प्रसाद. हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत कोजागिरी पौर्णिमेची पूजेची मांडणी कशी करावी, कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट कशी करावी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सेवा काय करावी या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा. शरद पौर्णिमा म्हणजे लक्ष्मीपूजनाआधी येणारे एक छोटंसं लक्ष्मीपूजन. जितकं आपण लक्ष्मीपूजनाला महत्त्व देत असतो तितकंच कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा महत्त्व असतं. त्यामुळेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला रात्री जागरण करून जर लक्ष्मीची सेवा करता आली तर आवर्जून ही सेवा करा. त्या दिवशी रात्री इंद्रदेव, कुबेरदेव, लक्ष्मी माता हे रात्री बारा नंतर पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि कोण आपली सेवा करतंय, कोण जागतंय आणि कोण जागून सेवा करतंय, कोण जागरण करतंय या सगळ्या गोष्टी ते बघत असतात आणि त्या गोष्टीचं निश्चितच ते फळ देत असतात. त्यामुळे मैत्रिणींनो, ही सेवा तुम्हाला निश्चित करायची आहे. अगदी साधी, सोपी, सिंपल आणि सरळ अशी पूजा आहे. हे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात, लाईक येतात, कमेंट येतात, पण सबस्क्राईब केलेलं नसतं. तुमची एक कमेंट, तुमचं एक लाईक आणि तुमचं एक सबस्क्राईब माझा पुढचे व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं. त्यामुळे आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेला आपल्या सगळ्या सणावारांमध्ये तितकंच महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त दूध गरम करणं, नाचणं, कुदणं, मजा मस्ती करणं हे नसतं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे लक्ष्मीची सेवा करणं, तिला आमंत्रण देणं, तिला आग्रहाने आपल्या घरी बोलवणं, आमच्या घरी वास कर, या सगळ्या गोष्टी, त्याचसोबत इंद्रदेवांचा आशीर्वाद मिळवणं, त्याचसोबत कुबेरदेवांचा आशीर्वाद मिळवणं आणि विशेष म्हणजे चंद्रदेवांची सेवा याच दिवशी आपण करतो. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला खूप जास्ती प्रमाणात आपल्या स्वामी परिवारामध्ये महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर त्याबद्दलची पूजेची मांडणी अगदी सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, मी इथे घेतलेलं आहे एक पांढरं शुभ्र वस्त्र. पांढरं शुभ्र वस्त्र हे चंद्राचं आणि शुक्राचं प्रतीक असतं. त्यानंतर तुम्हाला जागा स्वच्छ करायची आहे, त्या जागेवर तुम्हाला चौरंगपाट घ्यायचा आहे, त्यावरती पांढरं शुभ्र वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला दीप प्रज्वलन करायचं आहे. सगळ्या गोष्टींची सुरुवात ही दिव्याच्या पूजेने होते, त्यामुळे शुभम करोती कल्याणम म्हणून तुम्हाला दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेची सुरुवात करायची आहे. कोणत्याही पूजेची मांडणी, कोणत्याही पूजेची सेवा ही तुम्ही दीप प्रज्वलनापासूनच करायला हवी. त्यानंतर तुमच्याकडे नागिनीची पानं घ्यायची आहेत, दोन जोडपानं घ्यायची आहेत. माझ्या घरी नागिनीचा वेल आहे, त्याची पानं छोटी छोटी आहेत, पण मला आधीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचा होता, त्यामुळे मी तीच पानं घेतलेली आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यात पहिले लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्हाला जर सुपारी घ्यायची असेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता. तुमच्याकडे मूर्ती असेल तुम्ही मूर्ती घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते श्रीयंत्रसुद्धा घेऊ शकतात. लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्हाला ह्याच सगळ्या गोष्टी लक्ष्मीपूजनामध्ये पूजायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही आत्ता ज्या गोष्टी पूजतायत त्याच तुम्हाला लक्ष्मीपूजनात पूजायच्या आहेत, एवढं लक्षात ठेवा. तर माझ्याकडे श्रीयंत्र आहे, तर ते मी जोडपानावरती श्रीयंत्र ठेवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जी मूर्ती, सुपारी, श्रीयंत्र, फोटो काय असेल त्याचं तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर परत मी दोन जोडपानं घेतलेली आहेत, बघू शकताय, परत दोन जोडपानं घेतलेली आहेत आणि त्यावरती आता मला कुबेर देवांची सेवा करायची आहे किंवा कुबेर देवांची मांडणी करायची आहे. त्यासाठी तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल, कुबेराची मूर्ती असेल किंवा सुपारी यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. तर बघू शकता, आधी लक्ष्मी मातेची सेवा करून घेतलेली आहे, म्हणजे सेवा करायची आहे अजून, पण मी आधी मांडणी करून घेते आहे. त्यानंतर कु कुबेर देवाची मांडणी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इंद्रदेवाची मांडणी करायची आहे. त्यासाठी मी तांदळाची रास घेतलेली आहे, तिच्यावरती हळद कुंकू वाहून घेणार आहे. कोणताही कलश मांडताना तुम्ही ही सेवा याच पद्धतीने करणे गरजेचं आहे. तर कलश आधी मांडायचा आहे, पण त्याआधी तांदूळां तांदूळ ठेवून हळद कुंकू वाहून घेतलेले आहे. त्यानंतर आपला जो तांब्याचा कलश असतो त्याला आपण हळद कुंकवाचे पाच बोटं ओढून घ्यायचे आहेत. खालून वरती ओढायचे, म्हणजे खालून वरती प्रगती होण्याचं प्रतीक असतं ते, त्यामुळे वरून खाली न ओढता खालून वरती घ्यायचं आहेत बोटं. तर आपण आता इंद्रदेवांची स्थापना करत आहोत. तर इथे काय आपल्याला प्रॉपर असा कलश मांडायचा नाही आहे, इथे फक्त आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे हळद कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्यात आंब्याच आंब्याचा एक डहाळा टाकायचा आहे. आंब्याची तुमच्याकडे पाच पानं असली तरीसुद्धा चालेल. आंब्याचा डहाळा त्यात टाकून घ्यायचा आहे. यावरती नारळ ठेवायचं नाही आहे. इंद्रदेवाचं जे प्रतीक म्हणून आपण हा कलश मांडतोय त्यावरती नारळ ठेवायचा नाही आहे.
बघू शकता या पद्धतीने मी हा कलश मांडून घेतलेला आहे आणि तो याच पद्धतीने मांडायचा आहे. आंब्याचं एक डहाळं टाकलं तरी चालेल, पाच पानं ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला यामध्ये एक फोटो असतो लक्ष्मी आणि विष्णुदेवाचा, हा जो मी इथे फ्लॅश केलेला आहे, तर हा फोटो तुम्हाला इथे पूजेमध्ये ठेवून घ्यायचा आहे. लक्ष्मी माता जशी विष्णूची सेवा करते आहे, जिथे नारायणाला मान दिला जातो तिथे विष्णू माता शंभर टक्के येते. त्यामुळे आधी विष्णू महालक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून मी इथे तांदूळ एका गोल वाटीत ठेवलेले आहे. रात पौर्णिमेचा चंद्र हा गोल असतो, त्यामुळे ता छोटीशी ताटली घेतलेली आहे आणि त्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे. तर ही सगळी पूजेची मांडणी झालेली आहे या पद्धतीने. विष्णू महालक्ष्मीचा फोटो, इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून कलश, त्यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून तांदूळ, त्यानंतर कुबेर देवाचं प्रतीक म्हणून सुपारी आणि महालक्ष्मीचं महालक्ष्मीचं प्रतीक म्हणून श्रीयंत्र. तर या पद्धतीने मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इंद्रदेवाची सेवा करून घ्यायची. ओम इंद्रदेवताय नमः. हळद कुंकू व्हायचं आहे, फूल वाहून म्हणायचं आहे. आता कुबेर देवाची सेवा करतोय तर कुबेराय नमः, कुबेराय नमः असा मंत्राचा जाप करायचा आहे. महालक्ष्मीची सेवा करताना <clears throat> ओम ओम लक्ष्मी ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम श्री नमः म्हणून सुद्धा महालक्ष्मीची सेवा तुम्ही करू शकता, किंवा ओम लक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जाप करून सुद्धा तुम्ही लक्ष्मीची पूजा करू शकताय. <clears throat> त्यानंतर इंद्रदेवाची सेवा करताना ओम इंद्रदेवतायभ्यो नमः, ओम इंद्रदेवतायभ्यो नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. कुबेर देवताची सेवा करताना कुबेराय नमः, कुबेराय नमः. त्यानंतर चंद्रदेवाची सेवा करताना ओम चंद्रदेवताय नमः, ओम चंद्रदेवताय नमः या मंत्रांचा जाप करून तुम्ही सेवा करू शकताय. त्याच <clears throat> प्रमाणे अजून काही सेवा तुम्हाला करायच्या असतात तर इथे मी एक मंत्र देते आहे, तर त्या मंत्राचा जापसुद्धा तुम्हाला करायचा आहे. ऋण रोगादी दारिद्र्याय अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशाय मम सर्वदा या मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समंत्र मं मंत्राचा जाप करायचा आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, सोळा वेळा श्री सुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय याची सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जितकी जास्त सेवा करता येईल तितकी करायची आहे. त्यानंतर आज दुधाचा नैवेद्य दिला जातो. दूध हे पृथ्वीवरील अमृत आहे. देवांना अमृताचा नैवेद्य द्यायचा असतो, तर दूध हे पृथ्वीवरील अमृत आहे, त्यासाठी दुधाची पूजा करून घ्यायची आहे. फक्त दूध गरम करून पिणे म्हणजे कोजागिरी पौर्णिमा नसते, तर त्या दिवशी आपल्याला महालक्ष्मीची विशेष अशी सेवा करावी लागते. जसं आपण लक्ष्मीपूजनाला करतो त्याच पद्धतीने तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा लक्ष्मीपूजन छोट्याशा स्वरूपात साजरं करायचं असतं, तर ते या पद्धतीने तुम्ही करू शकताय. <clears throat> तर बघू शकता या पद्धतीने आपली पूजेची मांडणी झालेली आहे. आणि तुम्हाला सुतक, मासिक धर्म वगैरे असेल तर पूजा करता येणार नाही. पूजा दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलायची आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर अगदी छोट्याशा स्वरूपात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पूजा निर्माल्यात कशी टाकायची, फुलं वगैरे तुम्ही निर्माल्यात टाकायचं आहे, पाणी झाडांना टाकायचं आहे, तांदूळ तुमच्या कडधान्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि जे दूध आहे ते प्रसाद स्वरूपात घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आजची सेवा मी स्वामीचरणी अर्पण करते. तर याच पद्धतीने तुम्ही कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट केली तर अतिशय उत्तम होईल. तर मैत्रिणींनो, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. तर एक कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.